एकविरा गडावर काही भाविकांच्या हुल्लडबाजीमुळे मधमाशांचं पोळं आता उठलं आणि त्यामुळे भाविकांची चांगलीच पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. मधमाशांनी चावा घेतल्यानं काही भाविक हे जखमी झाले आहेत. एकविरा गडावर हुल्लडबाज भाविकांनी मंदिराजवळ फटाके लावलेले होते, त्याचमुळे मधमाशांचं पोळं हे उठलंय. मुंबईच्या कुलाबा येथून देवीची पालखी आलेली होती. पालखीतल्या काही भक्तांनी फटाके वाजवले, त्याचा फटका बाकीच्या भक्तांनाही बसला. गडावर फटाके वाजवण्यावर बंदी असतानाही काही भाविकांनी हुल्लडबाजी केलेली होती. आपण त्या संदर्भातली ही दृश्य ही काहीशी पाहू शकतो. कार्ल्यामधला हा प्रकार. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. सागर, आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो या मधमाशांनी या भाविकांना चांगला चावा घेतल्याचे आपण दृश्य पाहतोय. नेमकं काय घडलेलं होतं सविस्तर?
नक्कीच गौरी, आज वर्षाचा पहिला दिवस होता, नवीन वर्षाची सुरुवात होती, त्यामुळेच भरपूर भाविक हे देवदर्शनासाठी आई एकविराच्या गडावर आले होते. मात्र त्या ठिकाणी काही हुल्लडबाज असे आलेले भाविक असतात जे अनेकदा प्रशासन असेल, मंदिर प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, अनेक वेळेस त्यांना थांबवतं, तशा गोष्टी करू नका, मात्र तरी देखील नजर चुकीने अशा गोष्टी ते करतात आणि असे कलरचे फटाके लावल्यामुळे आज जसा प्रकार घडला आहे तसाच प्रकार आज पुन्हा एकदा झाला आहे. त्या ठिकाणी कलरचा फटाका लावल्यामुळे तर मधमाशांचं जे पोळ आहे ते उठलेलं आहे आणि त्या ठिकाणी अनेक जणांना त्या ठिकाणी त्यांनी चावा घेतला आहे. खरं तर अनेकदा प्रशासन ह्या गोष्टी करण्यापासून त्यांना रोखतं, मात्र नजर चुकीने अशा घटना झाली आणि त्या ठिकाणी असा मधमाशांच्या पोळ्याने त्या अनेक लोकांना चावा घेतल्याचं दिसून येतंय. गौरी.
हो नक्कीच सागर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पुढारी न्यूजवरही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. एकविरा गडावरची हे दृश्य, मधमाशांचं पोळं उठलं त्यामुळे हे भाविक चांगलेच जखमी झाले.
ज्या भाविकांना शक्य असेल की नाही येता त्यांना थांबून घ्या. धावपळ करू नका, धावपळ करू नका अजिबात. शांतता राखा सर्वांनी. सगळ्यांनी त्या थांबल्यावर मागे काही नाही
आपण पाहिलं एकविरा गडावर हुल्लडबाज भाविकांनी मंदिराजवळ फटाके लावलेले होते आणि त्याचमुळे या फटाक्यांचा त्रास भाविकांना सुद्धा होत होता, मात्र त्या फटाक्यांचा त्रास या मधमाशांना सुद्धा झाला. मधमाशांचा त्यामुळे पोळं उठल्याची दृश्य आणि या मधमाशांनी भाविकांचा चांगलाच चावा घेतला. स्वतःला वाचवण्यासाठी या भाविकांची धावाधाव या ठिकाणी सुरू होती आणि त्यावेळची आपण ही दृश्य पुढारी न्यूजवर एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आपण पाहतोय.